राधानगरी तालुक्यातील सरवडे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अंबुबाई पांडुरंग रानमाळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रणधीरसिंह मोरे होते. निवडीनंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं नूतन उपसरपंचांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समर्थक आणि ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत आणि फटाक्यांच्या आतषबाजीत आनंद व्यक्त केला. सरवडे ग्रामपंचायतीवर विठ्ठलराव खोराटे, राजेंद्र पाटील, RK More गटाची एक हाती सत्ता आहे. माजी उपसरपंच AB Ranmale यांच्या राजीनाम्यानंतर हे पद रिक्त झालं. सर्वानुमते अंबुबाई रानमाळे यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली. अंबुबाई रानमाळे या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि बिद्री साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र पाटील गटाच्या समर्थक आहेत. गेल्या 2 वर्षात गावात सुमारे 2 कोटी रुपयांची विकास कामं झाली. लवकरच गावात सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प उभारणार असून सौर ऊर्जेचा वापर वाढवला जाईल, तसंच गावातील महिलांना व्यवसायासाठी प्रोत्साहन देऊ, असं अंबुबाई रानमाळे यांनी सांगितलं. यावेळी सरपंच रणधीरसिंह मोरे, अमर पाटील, शिवराज खोराटे, धीरज पाटील, संदीप खोराटे, CA Powar, Hemant Kotmire, Shamrao Patil, PA Patil, Rajendra Ranmale, Pandurang Ranmale यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.